नमस्कार, मी कल्याणी, कल्याणी व्यंजनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे माझा पहिला व्हिडिओ. पहिला व्हिडिओ म्हणून मी गोड वस्तू काही बनवणार आहे. त्यात मी बनवणार आहे चुरम्याचे लाडू. तर मी आज तुमच्यासोबत ती चुरम्याचे लाडू शेअर करणार आहे. तर तुम्ही मला नक्की सपोर्ट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही माझ्या संगती नाती जुळवा, मीही तुमच्या संगती नाती जुळवेल आणि ते नाती जुळवायला मला खूप आवडेल आणि कदाचित तुम्हालाही आवडेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर चला, आपण लाडू बनवायला सुरुवात करूया.
तर हॅलो फ्रेंड्स, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे चुरम्याचे लाडू, जे एकदम छान आणि एकदम मस्त असतात आणि जे सगळ्यांना आवडतात. आमच्या घरातही सगळ्यांना आवडतात. तुम्हाला आवडता की नाही ते मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. तर आज आपण बनवणार आहे चुरम्याचे लाडू. तुमच्या पोरांसाठी बनवा, तुमच्यासाठी बनवा. तर चला, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया चुरम्याचे लाडू. तर चुरम्याचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी येथे एक परात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकले आहे 2 वाटी भरून गव्हाचे पीठ. तुम्ही मैद्याचा बी उपयोग करू शकता, पण गव्हाचं पीठ चांगलं असेल. आणि 1 वाटी रवा, म्हणजे जेवढं गव्हाचं पीठ आहे त्याचा अर्धे निम्मे म्हणजे आपल्याला इथं रवा घ्यायचा आहे आणि रव्याच्या निम्मे आपल्याला इथं बेसन घ्यायचे आहे. तिघही पिठांना आपण व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तर इथे तिघही पीठ मस्त प्रकारे असे छानसे मिक्स झालेले आहेत. आता त्याच्यात आपण टाकू थोडंसं मीठ. कोणत्याही गोड वस्तूमध्ये थोडंसं मीठ टाकलं का टेस्ट त्याची छान येते. तर कोणत्याही वस्तूमध्ये तुम्ही मीठ थोडंसं जरूर टाका. आणि मी इथे 1 वाटी भरून सनी साजूक तूप टाकलं आहे. तुम्ही तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही तर तुम्ही डालडा घीचा बी उपयोग करू शकता. पण साजूक तुपाचा टेस्ट जो येतो ना, ते डालडा घीमध्ये नाही येत. तर इथे आपली सगळी वस्तू मिक्स झालेली आहे. आता याच्यात पाणी घालून आपण याची कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप आपल्याला म्हणजे कठ्ठण पण नाही भिजायची आहे आणि खूप नरमही नाही भिजायची आहे, मीडियम भिजवायची आहे. म्हणजे आपल्याला इथं मुटके बनवायचे आहे आणि ते तळायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता की इथं माझी कणिक भिजवून सनी रेडी झालेली आहे. तर आता त्याचे छोटे छोटे मुटके बनवूया. जर तुम्ही मोठे मोठे मुटके जर बनवणार तर त्याच्या तळण्यामध्ये त्रास होईल, खूप वेळ जाईल आणि ते मध्येपर्यंत कदाचित कच्चे पण राहू शकतात. त्याच्याने लाडू बिघडण्याची संभावना जास्ती असते. त्याच्यामुळे आपण असे छोटे छोटे मुटके बनवायचे, म्हणजे तळायला पटकन होतील आणि ते कच्चे पण राहणार नाही. तर मी असे छोटे छोटे बनवत आहे, तर तुम्हीही छोटे छोटे बनवा. हे तुमच्यावरती डिपेंड करता की तुम्हाला कसे बनवायचे आहेत. तर सगळे मुटके आपण अशा प्रकारे बनवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथं माझे मुटके तयार झालेले आहेत. तर दुसऱ्या ठिकाणी मी इथे तेल गरम करायला ठेवलेले आहे. ते जास्ती गरम नाही आहे पण मीडियम गरम आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक एक मुटके टाकत जाऊया. जास्ती गरम जर असले तर तुम्ही त्याच्यात मुटके जर टाकणार तर तळण्याला खूप उशीर लागेल आणि ते वरचं पळ तळलं जाईल आणि मध्येपर्यंत ते तळणार नाही. म्हणून आपल्याला मध्येपर्यंत व्यवस्थित तळण्यासाठी आपल्याला मीडियम तेल गरम हवं आहे. तर त्याच्यासाठी मी मीडियम तेल गरम करून आणि त्याच्यात जितके मुटके येतील तितके आपल्याला टाकायचे आहेत, कारण की याला तळताना कमसे कम आपल्याला 15 ते 20 मिनटं लागणार आहेत.
मुटके तळत्यावेळी आपल्याला खूप घाई नाही करायची आहे, शांतीने आपल्याला व्यवस्थित ह्यांना मुटक्यांना तळून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनटंही लागले तरी काही नाही, तेव्हा याच्यावरती मुटक्यांवरतीच आपले लाडू डिपेंड असतात की ते किती दिवस राहू शकता आणि किती लवकर खराब होऊ शकता. सगळा खेळ तळण्यावरतीच असतो, म्हणून तळायच्या टायमाला व्यवस्थित तळायचे. त्यांना मस्त कलर असा यायला पाहिजे, कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि मध्येपर्यंत मस्त ते तळले गेले पाहिजे, म्हणजे ते कच्चे राहिले नाही पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता इथं 15 मिनटं झालेले आहेत आणि आपले मुटके मस्त प्रकारे असे मस्त तळले गेलेले आहेत आणि त्याचा कलरही तुम्ही पाहू शकता की किती छान कलर आलेला आहे. तर आता त्यांना काढून घेऊया. तर मी दुसऱ्या परातमध्ये यांना काढून घेते. तर तुम्ही अशा प्रकारे तळून सनी त्यांना काढून घेऊया. आणि आता ह्याच तेलामध्ये थोडासा कमी गॅस करून घेऊ द्या. थोडंसं थंड तेल झालं का मग आपण त्याच्यामध्ये परत मुटके टाकून देऊया. तर सगळे प्रकारचे मुटके आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी हे तळून घेते आणि काढूनही घेते. तुम्ही पाहू शकता यांनाही मस्त छानसा असा कलर आलेला आहे. तर सगळे मुटके मी अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत. तर आपले हे मुटके लवकरात लवकर थंड व्हावे म्हणून कोणतेही वस्तू आपण घेऊ शकता आणि अशा प्रकारे यांना तोडून घेऊया, म्हणजे ते त्याच्यातली मधली जितकी बी स्टीम वगैरे असेल का तर जितकी बी वाफा वगैरे असतील ते सगळे निघतील आणि हे थंड होईल. तर अशा प्रकारे मी यांना तोडून घेतलेले आहेत, म्हणजे हे लवकरात लवकर थंड होतील. तर येथे मला 15 मिनटं झालेले आहेत, हे थंडही झालेलं आहे आणि मी असा छोटा छोटा चुरा करून घेतलेला आहे. आता मिक्सी जार घेतलेला आहे, मिक्सी जारमध्ये हे टाकू आणि यांना दळून घेऊया. तर असं बारीक रव्यासारखं मी इथं दळून घेतलेलं आहे, म्हणजे ते खूप जाडसरही नाही पाहिजे आणि आपल्याला खूप बारीकही नाही पाहिजे, म्हणजे आपला जसा रवा असतो ना बारीक, त्या प्रकारे आपल्याला इथं दळून घ्यायचे आहे. तर इथं अशाच प्रकारे सगळं आपण दळून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी रवेदार मस्त छानसं असं दळून घेतलेलं आहे. आता आपल्याला या लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाक बनवायचं जरुरी आहे. तर आता पाक बनवूया. तर मी इथे एक कढाई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला टाकायचे आहे साजूक तूप. 1 वाटी भरून मी साजूक तूप टाकलेलं आहे. मी तूप जास्ती टाकलेलं आहे कारण की मला वरतून टाकायचे नाही आहेत. तुम्हाला जर वरतून टाकायचे असेल तर तुम्ही कमी करू शकता. तर मी 1 वाटीभर इथं साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 वाटी भरून सनी इथं गूळ घेतलेला आहे. तो गूळही त्याच्यात टाकूया आणि याच्या छानसा असा पाक करूया. तर गुळाच्या पाकाला आपल्याला मीडियम गॅसवरतीच आपल्याला त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता 5 ते 6 मिनटं झालेली आहे. आता गूळ आपला छानसा असा पिघळून गेलेला आहे. आता याला छानसा गतका आहे तोपर्यंत आपल्याला याला छानसा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त बी नाही शिजवायचं आहे, नाही तर तुमचे लाडू तुमच्याकडूनच नाही तुटणार. तर तुम्ही पाहू शकता आता छानसा आपला गुळाचा पाक मस्त गदकला आहे. आता त्याच्यात वेलचीची पावडर घालायची आहे, थोडेसे किशमिश घालायचे आहेत आणि थोडेसे खसखस घालायची आहे. जर तुमच्याजवळ काजू बदाम ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही त्याच्यात घालू शकता, पण मी नॉर्मल लाडू बनवून राहिली आहे. मला असेच आवडतात, माझ्या पोरांनाही असेच आवडतात ड्रायफ्रूट्स बिगरचे.
तर अशाच प्रकारे मी लाडू बनवत आहे. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि ह्या पाकाला आपण टाकायचे आहेत ह्या लाडूच्या मध्ये. तर आता या लाडूच्या मध्ये आपण टाकून घेऊया आणि त्याला मस्त मिक्स करूया. आता फटाफट आपल्याला यांना मिक्स करायचे आहेत, नाहीतर हे जामून जाईल. जर 2 जण असतील ना तर हे काम लवकरात लवकर होईल. जर एक जण असेल ना तर त्यांना चपाटा करावा लागेल, खूप चपाटामध्ये हे काम करावं लागणार आहे. तर तुम्ही हे फटाफट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता की हे खूप गरम आहे, पण तरीही तुम्हाला खूप फटाफट करावं लागेल. तर इथं मला खूप गरम लागतं आहे, पण थोडं थोडं आपल्याला लवकरात लवकर हे काम करायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथं थोडंसं नॉर्मल थंड झालेलं आहे आणि इथं मी लाडू बनवायचा प्रयत्न करत आहेत आणि इथं लाडू बनतही आहेत. तुम्ही पाहू शकता की इथं एक लाडू माझा बनवून रेडी झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण गरमागरम लाडू बनवून तयार करून घेऊया आणि मग ते थंड झाल्यानंतर आपल्याला डब्यात ठेवायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं लाडू आपले किती छानसे असे मस्त वळत आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता की आपले लाडू किती छान गोल झालेले आहेत आणि जर गोल नाहीही झाले तर तुम्हाला घरातच खायचे आहेत, कोणाला द्यायचे थोडी आहेत. तर तुम्ही कशाही प्रकारे तुम्ही लाडू बनवू शकता, का तर तुम्ही चुरमा बी खाऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता की इथं माझे लाडू बनवून तयार झालेले आहेत. खूप छान. आमच्या घरात हे लाडू सगळ्यांनाच प्रिय आहे, खास करून माझ्या हसबंडला खूप आवडतात. तर हे माझ्या हसबंडसाठी मी कायमच बनवत असते. तर तुम्हाला आजचा माझा हा लाडूचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट करा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.